माननीय रवींद्रजी माणगावे यांचा सत्कार समारंभ उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य Chamber of Commerce Industries and Agriculture या शिखर संस्थेचे सांगली जिल्ह्याचे पहिले नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय रवींद्रजी माणगावे साहेब यांचा सांगली जिल्हा चेंबर्स ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष व जिव्हाळा ग्रुपचे सर्वेसर्वा मनोहरभाई सारडा यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या जमुना निवास या ठिकाणी तीन दिवस चाललेल्या नामकीर्तन सोहळ्यामध्ये हरिभक्तपरायण ॲडव्होकेट श्री शंकर महाराज शेवाळे यांच्या शुभ हस्ते मनोहरभाई सारडा म्हणजेच काकाजी, शिवशक्ती कन्स्ट्रक्शनचे मालक माननीय मोहन जंगम साहेब, सांगलीचे माजी नगरसेवक लक्ष्मणभाऊ नवलाई, जिव्हाळा ग्रुपमधील सर्व प्रतिष्ठित उद्योजक व Maharashtra Chamber of Commerce Industries and ॲग्रिकल्चरचे एन्व्हायरमेंटचे सदस्य व जी सी मेंबर अण्णासाहेब पाटील, त्याचप्रमाणे हरिभक्त परायण सर्व प्रतिष्ठित भक्त मंडळी आणि माता भगिनी या सर्वांच्या उपस्थितीत माणगावे साहेबांचा भव्य सत्कार समारंभ सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी बोलताना सांगली जिल्ह्याचे चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष मनोहरभाई सारडा यांनी रवींद्र माणगावे साहेब यांच्याबरोबर मी व माझ्या सांगली जिल्ह्यातील सर्व व्यापारी मंडळी आपल्या महाराष्ट्र राज्य Chamber of Commerce Industries Agriculture या शिखर संस्थेच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत असे स्पष्ट केले. तसेच चेंबरचे अध्यक्ष हे मनाने पण फार मोठे आहेत व शरीरानेही फार मोठे आहेत व तरुण आहेत असे मिश्किलपणे उद्गार काढले. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतून आलेले वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी व्यापाऱ्यांची संस्था आहे. त्यांना आम्ही फोन केला तीन चार दिवसापूर्वी की आपण इथं आलं पाहिजे आणि सांगली जिल्ह्यातर्फे आपला सत्कार आणि सन्मान व्हायला पाहिजे. खूप मोठी व्यक्ती आहे, मनाने मोठी आणि शरीराने आता मोठी आहे. तर अशी व्यक्ती आपण सोडवण्याकरता ताकदीने उतरा, सोबत आहे मी. आझाद मैदानावर देखील मी मिटिंग घेतलेली आहे वीस वर्षापूर्वी, लक्षात ठेवा. तर आता त्यांचाही सत्कार सन्मान आमचे रवींद्रजी माणगावे हे आपल्या सांगली जिल्ह्याचेच आहेत आणि आज आपले अण्णासाहेब पाटील यांच्या प्रयत्नाने आज इथे इथं आलेले.
विनिक्री जरा महाराज.
ज्यांनी.